नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याबरोबर येवला तालुक्यातील भुलेगाव येथील प्रगतशील आणि कर्मनिष्ठ शेतकरी बाबासाहेब रामराव पाटील बावचे यांनी लाल कांदा त्यांचा जो होता त्याच्या काढणीस सुरुवात झालेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये माझ्या हातामध्ये असलेले हे कांदे आपण आता बघू शकता. सरासरी 100 क्विंटलच्या आसपास हा कांदा प्रति एकरी उत्पादन देऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये ह्या कांद्याची उत्पादन क्षमता असेल, कलर असेल, कांद्याची मान असेल, या सगळ्या गोष्टी आपण जारवा असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे पाहावयास मिळत आहे. आणि एकंदरीत त्यांना ह्या कांद्याची ट्रीटमेंट देत असताना ह्या कांद्यावरती झालेले मोठाले 4 पाऊस, प्लॉटमधून वाहिलेलं पाणी आणि ह्या परिस्थितीमध्ये खताचं, कीटकनाशकाचं, रोगकिडीचं नियंत्रण करीत असताना झालेली सर्कस, परंतु त्यांनी केलेले कष्ट आणि व्यवस्थापन याच्या जोरावरती हा जो प्लॉट आहे हा सरासरी 100 क्विंटलच्या आसपास निघत आहे किंवा प्लस मायनस 2-5 क्विंटल इकडं तिकडं. तरी आपण शेतकरी बांधवांनो आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया का नेमकं काय व्यवस्थापन त्यांनी केलं आणि या यशामागचं त्यांचं गणित गुपित काय आहे.
नाव राम बाबासाहेब रामराव लक्ष्मण बावचे, राहणार भुलेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की अक्षरशः इतक्या कठीण परिस्थितीत पावसाचं प्रमाण जास्त, कारण का इतर भागापेक्षा आमच्या भागात पावसाचं प्रमाण जास्त असल्यास हा प्लॉट अक्षरशः पाण्यामध्ये होता. त्यात पाणी असताना सुद्धा तर याच्यावर आम्ही ट्रीटमेंट घेतली तर कृषी दीपक मौनगिरी यांच्याकडे काय खत व्यवस्थापन असो किंवा रोग व्यवस्थापन असो, किडींचं प्रमाण, रोगांचं प्रमाण अक्षरशः जास्त प्रमाणात म्हणजे बुरशीचं प्रमाण पाणी साचल्यामुळे या बुरशीच्या नियंत्रणामुळे ना तर आम्हाला ही परिस्थिती पाहायला भेटते. खत व्यवस्थापन मेन म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली रोगांचं प्रमाण, किडींचं प्रमाण हे पण त्यांचं नियंत्रण त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालतंय. कारण का आता या कांद्याची आता हार्वेस्टिंग चालू आहे सध्या, तर आम्हाला प्लस एक 100 प्लस मायनस उत्पादन या प्लॉटचं भेटू शकतं. याचा सीड आहे पंचगंगा, पंचगंगा सुपर.
क्वालिटी एक नंबर क्वालिटी तयार झाली.
निश्चितच हे जे सर्वस्वी जे यश आहे, खऱ्या अर्थानं राबणाऱ्या, कष्ट करणाऱ्या ह्या बळीराजाचं हे यश आणि त्यांनी कष्ट केल्यानंतर साक्षात भगवंताचं घडलेलं हे दर्शन, त्याच्या कष्टाचं झालेलं चीज आपण या ठिकाणी बघत आहोत. आणि काही माल तुम्ही परवा का 2 दिवसापूर्वी मार्केटला नेला होता, तर तो काय भाव गेला आणि मार्केटला काय परिस्थिती, काय चर्चा या कांद्याबद्दल राहिली?
एक परवाच्याला एक मार्केटला गाडी भरली होती, तर त्या मार्केटमध्ये आमचे माल तर 4300 रुपये गेला मार्केट, विंचूर मार्केटला.
कुठं नेला होता? विंचूर मार्केटला नेला होता.
विंचूर मार्केटला तर क्वालिटी मार्केटमध्ये हायेस्ट या कांद्यावरती निघाला मालाचा पूर्ण. तर इतर पब्लिक बघू लागली तर काय माल कसा तयार केला, काय केला, इतका भारी कस काय क्वालिटी कस काय आली त्या व्यतिरिक्त. मग त्यांना पण आम्ही पण सांगितलं तर कुठून ट्रीटमेंट घेतली, कोणाच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट तयार केला सांगितलं. तर आम्ही पण एक सांगू इच्छितो की शेतकरी बांधवांना पण एक वेळ कृषी दीपक मौनगिरी अवश्य भेट द्यावी. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पण आपल्या पिकाच्या उत्पन्नात वाढ व्हावी.
निश्चितच बावचे पाटलासारखे असे बरेचसे असंख्य शेतकरी आहे का आज त्यांचं गाव इथून 30-35 किलोमीटरवरती आहे आणि असे बरेचसे लांबून येणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांचे आम्ही सदैव ऋणी आहोत.